स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. तर आज आपण आषाढी एकादशीनिमित्त एक उपवासाचा पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे भगर किंवा वरी तांदळाची उपवासाची खांडवी. ही उपवासाची खांडवी बनवण्याची अगदी सोपी पद्धत या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खांडवी बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण एखाद्या वाटीने किंवा कपने मोजून घेणार आहोत. तर इथे 1 वाटी वरीचे तांदूळ, 1 वाटी किसलेला गूळ, अर्धा वाटी किसून घेतलेलं ओलं खोबरं, गार्निशिंगसाठी बदाम पिस्त्याचे काप, 3 ते 4 चमचे तूप आणि थोडीशी वेलची पावडर. गॅसवरती एक कढाई ठेवले, त्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवलेला आहे आणि हे तूप पूर्ण वितळलं की त्यामध्ये आपण 1 वाटी वरीचे तांदूळ घालून घेणार आहोत आणि हे तांदूळ तुपावरती छान परतून घ्यायचे आहेत. जसं आपण गोड शिरा बनवताना रवा तुपावरती भाजून घेतो अगदी हलका होईपर्यंत, तशाच पद्धतीने आपल्याला हे वरीचे तांदूळ परतून घ्यायचे आहेत. साधारण 4 ते 5 मिनिटं असंच आपल्याला हे मध्यम गॅसवरती वरीचे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. वरीऐवजी तांदळाचा रवा वापरून सुद्धा ही खांडवी बनवली जाते आणि त्याची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केली होती, त्या रेसिपीला सुद्धा छान प्रतिसाद मिळाला होता. त्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ती सुद्धा बघू शकता. वरीचे तांदूळ भाजून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने 3 वाटी पाणी आणि 1 वाटी गूळ. त्यामध्येच टाकतोय आपण वेलची पावडर, तसंच चिमूटभर मीठ, अर्धी वाटी किसून घेतलेलं ओलं खोबरं. गॅस मध्यम ठेवायचे आहे. गूळ पाण्यामध्ये पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला हे असंच सतत ढवळत राहायचं आहे. तर गूळ आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तर जास्त वेळ लागणार नाही, पूर्ण असं विरघळून घ्यायचं पाण्यामध्ये. गूळ विरघळतोय तोपर्यंत आपण वड्या थापण्यासाठी एक ताट लागणार आहे, तर ते तयार करून घेऊयात. ताटामध्ये 1 चमचा तूप घेतलंय आणि हे तूप ताटाला व्यवस्थित लावून घेते. तर हे तयार आहे, हे बाजूला ठेवून देऊया. गूळ पाण्यामध्ये पूर्ण विरघळलेला आहे. पाण्याला एक उकळी आली की यामध्ये आपण भाजून घेतलेले वरीचे तांदूळ घालणार आहोत.
आता हे वरीचे तांदूळ मी यामध्ये घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करायचं. अगदी साधी आणि सोपी ही रेसिपी आहे. या आषाढी एकादशीला नक्की ही उपवासाची खांडवी बनवून बघा आणि तुमचे अनुभव कमेंट्स बॉक्समध्ये नक्की शेअर करा. तर आता हे मिश्रण घट्ट होईपर्यंत मध्यम गॅसवरती हे असंच ढवळत राहायचं आहे आपल्याला. थोडं घट्ट झालं की मग आपण झाकण देऊन वाफवून घेणार आहोत. तर हे थोडं घट्ट होत आलेलं आहे. साधारण 8 ते 10 मिनिटं लागतात हे शिजण्यासाठी. तर पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हे आधी परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण झाकण देणार आहोत. आता हे मिश्रण घट्ट झालेलं आहे, तर यावरती झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं वाफ काढून घेते. झाकण दिल्यानंतर आपल्याला हे मध्ये मध्ये चेक करायचं आहे. तर एकदा मी चेक करून बघितलं तर हे अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे आणि बघू शकता अगदी छान असं मऊ झालेलं आहे. तर आता गॅस बंद करते आणि लगेचच आपल्याला हे ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपण हे थापून घेणार आहोत. थंड झालं की मग ते कोरडं होतं, त्यामुळे गरम आहे तोपर्यंतच आपण याच्या वड्या थापणार आहोत. सगळं मिश्रण मी काढून घेते ताटामध्ये. सुरुवातीला सगळं मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आणि वरून असं थोडं थोडं दाबून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित सेट होतं. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जशा हव्या तशा जाड किंवा पातळ वड्या थापू शकता. पातळ वड्या थापायच्या असतील तर थोडा मोठ्या आकाराचं ताट घ्यायचं. आता यानंतर वरून पिस्ता आणि बदामाचे काप टाकून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता किंवा किसलेलं ओलं खोबरं टाकलं तरीही छान लागतात. तर यानंतर परत एकदा वरून हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं, म्हणजे मिश्रण कोरडं झालं की लावलेले ड्रायफ्रूट्स निघणार नाहीत. तर त्यासाठी हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं. आता हे आपण थंड करण्यासाठी ठेवणार आहोत साधारण अर्धा तास. अर्ध्या तासानंतर थंड झालं का हे चेक करायचं आणि मग वड्या कापायच्या आहेत. तर आता मी या वड्या कापून घेते. मी तुमच्या आवडीनुसार छोट्या किंवा मोठ्या आकारावरती अशा ह्या वड्या कापून घेऊ शकता.
आणि सर्व वड्या कापून झालेल्या आहेत. तर बघू शकता, एक दाखवते तुम्हाला मी. आणि अगदी सहज निघत आहेत वड्या. आणि अशाच पद्धतीने मी सर्व वड्या काढून घेते. तर तयार आहे आपली उपवासाची खांडवी. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.